राम राम शेतकरी मित्रांनो, आपली <clears throat> केळी फेल गेल्यानंतर आपण ह्या पद्धतीने चाऱ्या मारून घेतलेल्या आहेत. सिंगल रोटावेटर केलं, त्याच्यानंतर आपण 4 फुटाचं फाड, आमच्याकडे फाड म्हणतात, ते फाड घेऊन आपण चारी मारून दिलेली आहे. आणि यामध्ये आपण आता 12-13 तारखेला पाऊस म्हटला होता, त्याच्यामुळे आपण सोयाबीन पेरणी चालू करून दिलेली आहे टोकन यंत्रानं. टोकन यंत्रामध्ये 4 नंबरची जी प्लेट येते ती बसवली आहे की जेणेकरून 2 दाणे पडतात, 6 इंचमध्ये गॅप पडे. आणि हे अंतर आता तुम्ही बघू शकतायत. बेड पद्धतवर सोयाबीन लागवड करतोय आपण. पाऊस पडला तर ठीक, नाहीतर आपल्याकडे हे अशी नळी आथरून देतोय, म्हणजे दुसरा प्लॅनसुद्धा आपल्याकडे आहे. <clears throat> हे नळी आपण आथरून देऊ आणि एक दिवस एका तासाला सरीला आणि दुसरा दिवस दुसरी सरीला. पाऊस नाही आला तर मध्यंतरी पण एक. आणि याच्यामध्ये आपण आपले जे अन्नद्रव्य बनवले, म्हणजे SR कल्चरमध्ये बनवलेल्या निविष्ठा आहेत, तेही सोडून देणार आहेत सुरुवातीलाच. मध्यंतरी आपण सोयाबीनला पाण्यात देण्याची गरज पडत नाही, पण आपल्या ज्या निविष्ठा आहेत ते सोडण्यासाठी आपण 1 तासपर्यंत याला पाणी देणार आहोत. सोयाबीन आपण पहिल्यांदा पेरतोय, या पद्धतीने आपण हे करून घेतोय. टोकन यंत्र असल्यामुळे आपल्या मजुरी वाचते आणि दुसरी गोष्ट बेडवर होत असल्यामुळे बघू आपण उत्पन्न. मागच्या वर्षी 2-3 वर्षापासून हिंगोली जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांना आपल्या नियोजनप्रमाणे जे केलेलं होतं, फवारण्या जमिनीतून देणं, तर त्यांना चांगलं उत्पन्न आलेलं आहे. आता आपण स्वतः प्रयोग करून बघतोय. आमच्याकडे सोयाबीनला पाहिजे तसं उतारा नाही आहे. आणि विशेष म्हणजे बियाणं जे आपण पेरणी करतो ते आमच्याकडे सोयाबीन हे दप्तरी, ही दप्तरी म्हणून आहे, कमी दिवसाचे वाण आहे. आणि याच्यानंतर आपल्याला केळीचे रोप या केळीच्या कंद हे लागवड करायची आहे, त्याच्यामुळे हे आपण लवकर येणारी व्हरायटी पसंत केलेली आहे. बघू मग आता उत्पन्न किती येतं, काय येतं, आणि पूर्ण ज्या फवारण्या करू आपण आपल्या घरगुती निविष्ठांच्या तेही आपण सांगणार आहोत. बेड पद्धतवर सोयाबीन बघू.